सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका उपायुक्त वैभव साबळे लाचलुचपत जाळ्यात, कारवाईनंतर बांधकाम व्यावसायिकांनी वाजवले फटाके. तक्रारदार तानाजी रुईकर, राहणार मिरज, यांच्या कंपनीचे सांगलीतील एका 24 मजली इमारतीचा बांधकाम परवाना घेण्यासाठी महापालिकेत प्रस्ताव दिला होता. हा परवाना मंजूर करून घेण्यासाठी साबळे यांनी वरिष्ठांचे नाव सांगून 10 लाख रुपयाची मागणी केली. तडजोडीनंतर 7 लाख रुपयांची लाचेची मागणी केल्याबद्दल सांगली मिरज कुपवाड महापालिका उपायुक्त वैभव विजय साबळे, वय वर्ष 31, राहणार ग्रीन एकर्स, प्लॉट नंबर 403, धामणी रस्ता, सांगली याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने अटक केली. उपायुक्त वैभव साबळे यांना अटक केल्यानंतर मंगलधाम इमारतीच्या कार्यालयासमोर काही नागरिकांनी फटाके वाजवून आनंद व्यक्त केला. साबळे याच्या सातारा व सांगलीतील निवासस्थानी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सायंकाळी झडती घेतली. महापालिकेचा मोठा अधिकारी लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या जाळ्यात सापडल्यामुळे महापालिका क्षेत्रात खळबळ माजली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे, अप्पर पोलीस अधीक्षक विजय चौधरी, पोलीस उपाधीक्षक अनिल कटके, पोलीस उपाधीक्षक उमेश पाटील, पोलीस निरीक्षक विनायक भिलारे, किशोर कुमार खाडे, प्रीतम चौगुले, अजित पाटील, सलीम मकानदार, ऋषिकेश बडणीकर, पोपट पाटील, उमेश जाधव, रामहरी वाघमोडे, सीमा माने, धनंजय खाडे, सुदर्शन पाटील, अतुल मोरे, चंद्रकांत जाधव आणि वीना जाधव यांनी कारवाईत सहभाग घेतला.